हॅलो.
हॅलो.
सुनील बोलतायत का?
हो बोलतोय.
ॲक्च्युली मी ना तुम्हाला बघितलं
कधी, कुठे,
तर मला तुम्ही आवडायला लागलात.
This video created by Bindhast Bol.
कोण बोलताय?
हॅलो.
बोला, काय बोलताय तुम्ही?
मला ना तुमचा नंबर मिळाला एका ठिकाणाहून, तर मी तुम्हाला बघितलं आणि मला तुम्ही आवडायला लागलात खूप.
अच्छा, मग? ओके. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कोणाला फोन केलात?
सुनील शिंदेच बोलतायत ना?
सुनील शिंदेच बोलतोय मी, पण तुम्हाला कळतंय तुम्ही कोणाला फोन केलाय आणि काय बोलताय?
तुम्ही आता फ्री आहात का?
हो फ्री आहे मी, पण माझी ओळख कशी मला कळेल?
This video created by Bindhast Bol.
ते मी तुम्हाला सगळं सांगते, पण तुम्हाला आता जरा वेळ आहे का?
हो आहे ना, बोला.
तर मग मला हे बोलायचं होतं की आपण भेटू शकतो का?
भेटायला कशाला पाहिजे?
मला खूप इंटरेस्ट आहे तुम्हाला भेटण्यामध्ये.
मला भेटण्यामध्ये इंटरेस्ट एवढा?
तुम्हाला आता वीस मिनटं वेळ असेल का?
वीस मिनिटं काय, फ्रीच आहे मी, बोला.
फ्रीच आहात का तुम्ही?
हो फ्रीच आहे मी. असंही माझ्याकडे कामं काय असतात, काही नसतात, बोला.
तर तुम्ही खूप हँडसम दिसता हो.
अच्छा.
म्हणजे I like you actually.
हो हो.
तर तुम्ही जॉब करता का?
नाही, बिझनेस आहे माझा.
बिझनेस आहे तुमचा?
हो.
ओके. मग इयरली किती असतात तरी?
इयरली
इयरली इन्कम किती होतो?
इन्कम होतो तसा एक दीड करोड.
एक दीड करोड.
हो.
ओ वाव. आता तर मी खूप इगर आहे तुम्हाला भेटण्यासाठी.
This video created by Bindhast Bol.
का इन्कम आहे म्हणून?
नाही नाही, मी तुम्हाला बघता क्षणी प्रेमात पडले.
हे बघा, नाव काय आपलं मला सांगाल पहिलं?
ते असू दे ना सगळं, पण
ते असू दे म्हणजे कसं काय शक्य आहे? मला नाव तर कळायला पाहिजे ना.
मोहिनी.
मोहिनी, मग ही मोहिनी मायाजाल करते का माझ्याबरोबर?
नाही, खरंच प्रेम करते मी तुमच्यावर.
मग
एकदा भेटा तरी.
हे प्रेम आहे? प्रेम करताय, इन्कम विचारताय, अजून जास्त हे आहे, काय काय बोलताय तुम्ही?
तुम्ही खरंच आत्ता फ्री आहात ना?
अरे फ्री आहे म्हणूनच बोलतोय ना.
मग मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
सांगा.
तुम्ही कुठे आहात आत्ता एक्झॅक्टली?
एक्झॅक्टली मी शिवाजी पार्क मध्ये.
अच्छा, okay.
This video created by Bindhast Ball.
तर मला तुम्हाला एक सांगायचं होतं
काय सांगायचं होतं?
की आमची एक नवीन स्कीम उघडली आम्ही, तर त्याच्यासाठी आम्ही ग्राहक वगैरे शोधतो आहे. आणि त्या स्कीमचं कसं आहे की तुम्ही आत्ता दहा हजार इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला दोन तीन वर्षानंतर तुमचं ते इंटरेस्टसोबत मिळू शकतं.
Hello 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 एक मिनिट, एक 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 मिनिट एक मिनिट, काय चाललंय तुमचं?
तर मग तुम्हाला त्या स्कीममध्ये हे करायचं आहे का इन्व्हेस्ट?
कुठून हे मध्येच काय आलं स्कीम वगैरे?
नाही, म्हणजे मला तेच विचारायचं होतं की तुम्ही इन्व्हेस्ट कराल का आमच्या स्कीममध्ये, की दहा हजार इन्व्हेस्ट केल्यानंतर दोन तीन वर्षानंतर तुम्हाला इंटरेस्ट सकट तुमचे पैसे परत मिळतील.
अरे अरे
आणि वरून तुम्ही एक दोन करोड कर कमवता इयरली, तर मग तुम्हाला पन्नास हजार इन्व्हेस्ट करायला, लाख इन्व्हेस्ट करायला काही हरकत नसावी असं मला वाटतं आहे.
अरे तुम्ही अरे पॉलिसी विकायची मग सरळ सांगा ना, पॉलिसी विकायची मग स्टार्टिंगला काय नखरे करताय?
हां, तर मग तेच विचारायचं आहे की मग तुम्ही तुम्ही कराल का, की आमच्याकडे तुमचा पत्ता वगैरे आहे, तुम्ही फक्त कधी सांगा तुम्ही कधी फ्री आहात, आम्ही आत्ता लगेच येऊ.
मी हे करते, मी ते करते. मी करेन मी करेन मी करेन.
तुम्ही आता शिवाजी पार्कला आहात ना, तर मग मी आत्ता लगेच येऊ का की पॉलिसी घ्यायला वगैरे?
हो. कोण येणार कोण येणार?
मी येईन, स्वतः येईन मी. तर मग पॉलिसी वगैरे घ्यायला येऊ का?
तू स्वतः येशील? तू स्वतः येशील?
हो, येईन ना मी.
ठीक आहे, एकटी येशील?
नाही नाही, आमचे क्लायंट्स पण असतात आमच्यासोबत कधी कधी. माझा एक पार्टनर आहे, तो पण असेल माझ्यासोबत.
कॉल कशाला? तो कशाला पाहिजे?
त्यामुळे नाही, ॲक्च्युली आम्ही बिझनेसचंच बोलायला येणार आहोत ना, त्यामुळे.
तो कशाला पाहिजे? तो कशा मग मग आधीपासून काय चाललं होतं?
तर मग
आधीपासून काय चाललं होतं?
नाही, ते सॉरी, बट तुम्हाला त्या स्कीममध्ये इंटरेस्ट करायचा आहे का, म्हणजे इन्व्हेस्ट करायचं आहे का तुम्हाला?
सॉरी म्हणजे काय? सॉरी सॉरी म्हणजे ताई हॅलो, ऐकून घ्या माझं. आधी म्हणजे काय चाललं होतं? पॉलिसीच विकायची आहे तर मग डायरेक्टली सांगायचं की पॉलिसी विकायची आहे मला म्हणून.
नाही, ते आजकाल कोणी ऐकत नाही ना, त्यामुळे आम्हाला असं जरा घोळवून घोळवून बोलावं लागतं.
अच्छा, म्हणजे आधी म्हणजे तुम्हाला वाटतं, तुम्हाला असं म्हणायचं की सगळी माणसं चमडी आहेत?
नाही, तसं नाही म्हणायचं आहे मला, की म्हणजे मोस्टली असं बोलल्यानंतर.
नाही, सगळी माणसं चमडी आहेत आणि सगळी माणसं मुलींच्या आवाजावर फिदा होतात आणि सगळी माणसं तुम्हाला असं म्हणायचं, तुम्हाला कळतंय मी कोण कुठून बोलतोय, कुठ कुणाकडून बोलतोय?
This video created by Bindhast Ball.
हो, मला सगळं माहिती आहे.
माझा बिझनेस आहे, पण मी कुणासाठी कुणा थ्रू बोलतोय कळतंय तुम्हाला?
हो, मला सगळं माहिती आहे सर. तुम्ही कुठे आहात?
मी राहायला शिवाजी पार्कमध्ये आहे.
मी आता येऊ का लगेच? तुमची तुमचं इन्व्हेस्ट करून घ्यायला येऊ का मी लगेच? आता आत्ता लगेच भेटू आपण.
ये ना, ये ना, ये ना, ये ना, ये ना, तू ये ना, मी तुझी वाटच बघतोय.
नाही, आम्ही आम्ही सगळेच येऊ, म्हणजे की आम्ही तिघंजणं आहोत, आम्ही आम्ही तिघंजणं आहोत.
मी तुझी अरे आम्ही सगळे काय पोचवायला येत आहे मला,
तर मग
पोचवायला येते.
नाही नाही सर, तुम्ही तुम्ही वेगळा अर्थ काढताय सर.
तुला यायचं असेल, तुला यायचं असेल, नाही नाही नाही, मी काय बोलतोय ऐक, तुला यायचं असेल तर तू ये, आता फोन ठेव.
सर, तुम्ही वेगळा अर्थ काढताय. सर, तुम्ही वेगळा अर्थ काढताय. तुम्ही किती इन्व्हेस्ट करू शकता
तू वेगळ्या अर्थाने बोललीस ना, तुझ्यासाठी किती इन्व्हेस्टमेंट करेन तू येणार असेल तर.
This video created by Bindhast Ball.
सर? म्हणजे आम आम मी तर येणारच आहे सर, पण माझे एक क्लायंट आणि एक माझा पार्टनर सोबत असेल.
हा मग तू ये. नाही नाही नाही, मी मी तुला असेच पैसे देऊन टाकेन माझ्याकडचे, ये तू.
सर, पण तुम्ही कुठे आहात सर?
तुझ्यासाठीच कमवतोय, तुझ्यासाठी तुझ्यासाठीच कमवतोय मी पैसे.
आम्ही आम्ही तिघं पण येऊ सर.
का तिघं काही मला पोचवताय?
सर, तुम्ही वेगळा अर्थ काढू नका माझ्या बोलण्याचा.
ठेवा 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 फोन ठेवा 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 फोन ठेवा.
सर ऐका sir, sir sir hello sir, hello hello sir, sir ऐका I sir ऐकून तर घ्या सर.
नाही बोलायचं, hello, नाही बोलायचं, फोन.
हॅलो.